नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आपल्याला ग्रँड लीगच्या टीम कशा बनवायच्या आहेत. मित्रांनो, उद्या पंजाब किंग्स आणि सनरायझर्स हैदराबाद या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना होणार आहे. या सामन्यासाठी मी आपणास ग्रँड लीग टीम्स कशा बनवायच्या हे शिकवणार आहे. तर मित्रांनो, ग्रँड लीग जिंकणे सर्वांचे स्वप्न असते. ज्या ड्रीम इलेव्हनवर मेगा ग्रँड लीग असतात, एक करोड, दोन करोड हे जिंकणे सर्वांचे स्वप्न असते. तर मित्रांनो, स्वप्न का ठेवू नये? एकोणसाठ रुपये देऊन तीन करोड आपणास कोण देते? तर आपण प्रयत्न करत राहायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. ग्रँड लीग टीम आपण अशा लॉजिकने बनवणार आहोत ज्यामध्ये आपल्याला ग्रँड लीग जिंकण्याचा चान्स राहील. नाहीतर आपण मिनी ग्रँड लीग तर जिंकाल आणि आपले नशीब चांगले असेल तर एक करोड, दोन करोड या मोठ्या ग्रँड लीगसुद्धा आपण जिंकाल. नाहीतर आपले जो इन्व्हेस्टमेंट केलं आहे ते पैसे तरी रिटर्न रिटर्न येतील आणि आपला लॉस कमी होईल. या बेसवर आपण ग्रँड लीग टीम्स बनवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, आपण चॅनलवर अजून नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम, फायनल प्रेडिक्शन, कोणाला घ्यायचे, कोणाला ड्रॉप करायचे, ट्रम्प कार्ड प्लेअर कोण होतील, टॉसनंतर हे आम्ही आमच्या telegram channel वर देतो. तर आमचा telegram channel जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. तर सर्वात आधी आपण पाहूया या मॅचसाठी ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण होणार आहेत. जितेश शर्मा, पंजाब किंग्सची पहिली बॅटिंग आली तर त्याला आपण ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून ट्राय करू शकता. सिकंदर रजालासुद्धा पंजाब किंग्सची पहिली बॅटिंग आल्यावर. सनरायझर्स हैदराबादची पहिली बॅटिंग एस अहमदला आपण ट्राय करू शकता. हर्षल पटेल, पंजाब किंग्सची पहिली बॉलिंग असेल तर तो ट्रम्प कार्ड प्लेअर ठरेल. टी नटराजन, सनरायझर्स हैदराबादची पहिली बॉलिंग. मयंक मार्कंडे, सनरायझर्स हैदराबादची पहिली बॅटिंग असेल तर ट्रम्प कार्ड प्लेअर ठरेल आपल्यासाठी. जयदेव उनदकट, एस आर एचची बॉलिंग, डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करेल, त्याला विकेट्स मिळू शकतात. हरप्रीत बरार, पंजाब किंग्सची पहिली बॅटिंग आल्यावर त्याला विकेट्स मिळू शकतात. हर्षल पटे पटेल डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो. सिकंदर रजा बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून पॉईंट देईल. सरफराज अहमद, शादाब अहमद बॅटिंग बॉलिंग तो तो सुद्धा दोन्हीकडून पॉईंट देतो. तर हे प्लेअर असतील ट्रम्प कार्ड प्लेअर यातील उद्याच्या मॅचसाठी. तर कोणी को पहिली कोणाची बॅटिंग, पहिली कोणाची बॉलिंग हे पाहून आपण त्या ह्या प्लेयर्सला ट्राय करू शकता ग्रँड लीगमध्ये. उद्याच्या मॅचमध्ये फिक्स प्लेयर्स कोण कोण असणार आहेत? Henry Klaasen, Shikhar Dhawan, Travis Head, Aiden Markram, Sam Curran, Pat Cummins आणि कगिसो रबाडा हे प्लेअर उद्याच्या मॅचमध्ये फिक्स असणार आहेत. तर मित्रांनो, ग्रँड लीग जिंकण्यासाठी आपणास टीम बनवण्यासाठी सर्वात आधी पिच रिपोर्ट आपणास मालूम पाहिजे, आपणास माहिती पाहिजे. तर मित्रांनो, आपण पाहूया हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे.
मित्रांनो, हा सामना क्रिकेट स्टेडियम मुल्लापूर चंदीगड या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. ते पिच फलंदाजीला अनुकूल आहे. एकशे सत्तर एकशे ऐंशी त्या ग्राउंड ग्राउंडचा अनुमानित स्कोर आहे. तर मित्रांनो, ह्या दोन्ही टीमामध्ये कोण फेवरेट आहे, त्यांचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे हे आपण पाहूया. तर दोन्ही टीमामध्ये एकवीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये पंजाब किंग्सनी सात सामने जिंकले आहेत आणि हैदराबादने चौदा सामने जिंकले आहेत. तर सनरायझर्स हैदराबादची टीम या फेवरेट असणार आहे उद्याच्या मॅचमध्ये सुद्धा आणि यावर्षी सनरायझर्स हैदराबादसुद्धा चांगली खेळत आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ग्रँड लीगच्या टीम आपल्याला कोणत्या बेसिसवर बनायच्या आहेत, कोणते लॉजिक आपल्याला वापरायचे आहे. म्हणून मी आपल्याला पाच टी पाच टीम्स करून दाखवणार आहे, कोणत्या लॉजिकने कोणती टीम. मित्रांनो, आपण म्हणाल एकाच मॅचमध्ये आम्हाला ग्रँड लीग जिंकायची आहे, परंतु ग्रँड लीग जिंकण्यासाठी नशीब, लक, मेहनतसुद्धा काम करते. तर रोज आपल्याला अशा टीम्स बनवत राहायच्या आहेत. एक ना एक दिवस आपला दिवस येईल आणि आपले नशीब चमकेल, तेव्हा आपण ग्रँड लीग जिंकाल. आणि हा रोज फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे. मित्रांनो, हा फॉर्म्युला आहे स्मॉल लीगची टीम. मित्रांनो, स्मॉल लीगची टीम आपण कशी बनवतो? पिच रिपोर्ट बघतो, खेळाडूचे रेकॉर्ड बघतो, त्या ग्राउंडवरती खेळाडूचे रेकॉर्ड बघतो, तर आपण स्मॉल लीग बनवतो. तर स्मॉल लीगमध्ये एक दोन चेंज करून, कॅप्टन वाईस कॅप्टन चेंज करून आणि एक दोन प्लेयर्स अदलाबदली करून आपण ग्रँड लीग टीमसुद्धा बनवू शकता. या टीमने मिनी ग्रँड लीग तर एखाद्या वेळेस जिंक जिंकते. मी स्मॉल लीगच्या टीमनेच मिनी ग्रँड लीग दोन वेळा जिंकले आहेत. हे प्रूफ आपण telegram channel वर जाऊन पाहू शकता. तर स्मॉल लीगच्या टीममध्ये आपणास काय करायचे आहे, कॅप्टन वाईस कॅप्टन चेंज करून आणि एक दोन एक दोन प्लेयरची अदलाबदली करून आपल्यास आपणास ग्रँड लीग टीम जॉईन करायची आहे. येथे सॅम करन आणि हेनरी क्लासेन कॅप्टन आहे. एखाद्या टीममध्ये आपण ट्रॅव्हिस हेड, शिखर धवन, मार्क्रम, बेस्टो यांना कॅप्टन वाईस कॅप्टन करून ग्रँड लीगची टीम बनवू शकता. पॅट कमिन्स हैदराबादची एखादी पहिली बॉलिंग असेल तर पॅट कमिन्स डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो, तर त्यालासुद्धा आपण कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता. तर ही झाली पहिली टीम. दुसरी टीम अशी आहे, हैदराबाद ही मॅच जिंकेल आणि हैदराबादची पहिली बॅटिंग आहे. तर या केसमध्ये आपण काय केले आहे, हैदराबादची पहिली बॅटिंग असल्यावर पंजाब किंगची पहिली बॉलिंग आहे. या केसमध्ये आपण कगिसो रबाडा आणि हर्षल पटेल हे पंजाब किंगचे डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करणारे बॉलर आहेत, त्यांना आपण कव्हर केले आहे. आणि सॅम करन यालासुद्धा कव्हर केले आहे. आणि शिखर धवन बॅटिंग पिचवर चांगला खेळतो, तर यालासुद्धा या टीममध्ये आपण त्याला कव्हर केले आहे. तर हैदराबादकडून ट्रॅव्हिस हेड, अभिषेक शर्मा चांगल्या फॉर्ममध्ये आहेत, हेनरी क्लासेनसुद्धा चांगल्या फॉर्ममध्ये, मार्क्रमसुद्धा फॉर्ममध्ये आहे. इथे पॅट कमिन्स मयंक मार्कंडे सेकंड बॉलिंग आहे त्याची, त्यामुळे आपण त्याला कव्हर केले आहे. आणि भुवनेश्वर कुमारसुद्धा कव्हर केले आहे.
तर ही हैदराबादची बॅटिंग पहिली बॅटिंग आहे आणि हैदराबाद हा सामना जिंकेल या बेसवर आपण केलेली आहे. ही झाली दुसरी टीम. तिसरी टीम टीम आपण केलेली आहे. हैदराबाद टीमची पहिली बॉलिंग आहे आणि हैदराबाद हा सामना जिंकेल वन सायडेड या बेसवर केलेले आहे. तर हैदराबादचे सर्व बॉलर्स आपण कव्हर केले. भुवनेश्वर कुमार, जयदेव उनादकट, पॅट कमिन्स, नटराजन हे डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करणारे सर्व बॉलर्स आपण कव्हर केले. इथे मार्क्रम आणि हैदराबादचे टॉप ऑर्डर आपण कव्हर केले आहे. Travis head, Abhishek Sharma, Heinrich Klaasen आणि पंजाब किंगचे आपण मिडल ऑर्डर कव्हर केले आहे. टॉप ऑर्डर आपण ड्रॉप केले आहे. भुवनेश्वर कुमार, पॅट कमिन्स, नटराजन इथून बॉलर घेतले आहेत, त्यामुळे आपण त्यांचे टॉप ऑर्डर हे बॉलर्स त्या टॉप ऑर्डर त्यांच्या आउट करतील या बेसवर आपण टीम बनवली आहे. सिकंदर रजा टॉप ऑर्डर आउट झाले, मिडल ओव्हरमध्ये खेळायला येईल आणि वीस तीस रनांनी एक दोन विकेटसुद्धा घेऊन झाली, या आशेवर त्याला आपण घेतलं आहे. सॅम करनसुद्धा बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून पण देईल आणि जितेश शर्मा विकेट किपिंग वीस पंचवीस रन या बेसवर त्यालाही आपण कव्हर केलं आहे. ह्याच टीममध्ये आपण कॅप्टन वाईस कॅप्टन आणखीन चेंज करू शकता. इथे कॅप्टन आपण हे ट्रॅव्हिस हेड, वाईस कॅप्टन अभिषेक शर्माला केले आहे. आपण हेनरी क्लासेन, इथे जयदेव उनदकत, पॅट कमिन्स यांनासुद्धा, मार्क्रम यांनासुद्धा कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता. तर मित्रांनो, ही असेल आपली तिसरी टीम. आता चौथी टीम आपण पंजाब किंगच्या फेवरमध्ये बनवली आहे. पंजाब किंग्स यामध्ये पंजाब किंगची पहिली बॅटिंग आहे, या केसमध्ये आपले आपण बनवले आहे. तर पंजाब किंग्स ही मॅच जिंकेल आणि पंजाब किंग्सची बॅटिंग आहे. तर हैदराबादकडून आपण पॅट कमिन्स आणि टी नटराजन हे डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतात त्यांना कव्हर केले आहे. आणि Markram, Heinrich Klaasen Heinrich Klaasen batting आणि विकेट किपिंगमधून सुद्धा पॉईंट देईल आणि मार्क्रम एका एक दोन ओव्हर बॉलिंग करतो आणि बॅटिंगमधून सुद्धा पॉईंट दिले, या बेसवर त्यालाही कव्हर केले आहे. आणि जॉनी बेस्टो, शिखर धवन, सॅम करन हे पंजाब किंगचे टॉप ऑर्डर आपण कव्हर केले आहे. आणि पंजाब किंगचे बॉलर्स हरप्रीत बरार सेकंड बॉलिंग असल्यामुळे त्याला कव्हर केले आहे. हर्षदीप सिंग, हर्षल पटेल आणि कॅगिसो रबाडा याला आपण कव्हर केले आहे. तर यामध्ये आपण कॅप्टन वाईस कॅप्टनसुद्धा चेंज करू शकता. जॉनी बेस्टो, हर्षल पटेल हे आपल्यासाठी कॅप्टन वाईस कॅप्टन चांगले पर्याय होणार आहेत. तर मित्रांनो, ही असेल आपली चौथी टीम. आता आपण पाचवी टीम पंजाब किंगची पंजाब किंगच्या फेवरमध्ये बनवली आहे. पंजाब किंगची पहिली बॉलिंग असेल तेव्हा. तर इथे आपण पंजाब किंगचे सर्व बॉलर्स कव्हर केले जे जे डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतात ते कॅगिसो रबाडा, हर्षल पटेल, हरप्रीत बरार, सॅम करन आणि पंजाब किंगचे टॉप ऑर्डर आपण कव्हर केले जॉनी बेस्टो, शिखर धवन, प्रद्युमन सिंग.
आणि आपण इथे हैदराबादकडून हेनरी क्लासेन चार पाच नंबरला खेळायतो. इथे हैदराबादचे टॉप ऑर्डर आपण ड्रॉप केले आहे. शहबाज अहमद बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून पॉईंट देतो. पॅट कमिन्ससुद्धा बॅटिंग बॉलिंग दोन हैदराबादचे टॉप ऑर्डर फेल झाले तर पॅट कमिन्स मिडल ऑर्डरमध्ये येऊन बॅटिंगकडून सुद्धा पॉईंट देऊ शकतो. या बेसवर आपण त्याला कवर केले आहे. तर मित्रांनो, ह्या बेसवर आपल्याला ग्रँड लीगच्या टीम्स करायच्या आहेत. आपल्याला रोज अशा टीम्स करायच्या आहेत. अशा टीम्स केल्यावर जास्तीत जास्त आपली एंट्री फी तर माघारी येते, नाहीतर आपला लक चांगली असेल, नशीब चांगले असेल तर एक दिवस आपण ग्रँड लीगसुद्धा जिंकाल आणि आपली इम्प्रूव्हमेंट होईल ग्रँड लीगच्या टीम्स बनवण्यामध्ये. तर या बेसवर आपल्याला रोज काम करायचे आहे. एक दिवस आपल्याला काम करायचे नाही, रोज काम करायचे आहे. तर आपण एक दिवस नक्कीच ड्रीम इलेव्हनमध्ये ग्रँड लीग जिंकाल. मिनी ग्रँड लीग तर आपण जिंकालच. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलवर अजून आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अशा रोज आपण ड्रीम इलेव्हनबद्दल टिप्स आमच्या चॅनलवर देत असतो आणि आमची फायनल टीम फायनल प्रेडिक्शन आपणास हवी असेल तर आमचा telegram channel जॉईन करा. कमेंट सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you. जय महाराष्ट्र मित्रांनो.